दसरा मेळाव्यासाठी मराठा बांधव व शेतकरी उत्साहित. जरांगे पाटलाचे आभार मानण्यासाठी सर्व समाज एकवटीत, तसेच नारायणगडाच्या दिशेने चाललेला दिसत आहे. रस्त्यात शेतकरी बांधव बैलगाडी सजवून दसरा मेळाव्यासाठी नारायणगडाच्या दिशेने प- परिस्थान करत असताना आमच्या संपादकांनी त्यांच्याशी संवाद साधला. त्यावर शेतकरी बांधव बोलताना, यावर्षी दसरा मेळाव्याची कशी काय तयारी असणार आहे?
अ, आज
बैलगाडी वगैरे चांगल्या प्रकारे सजवली तुम्ही, फार सगळ्याच्या म्हणजे मनामध्ये उत्साह दिसतोय. तर यावर्षी कसं आहे, साधेपणाने आहे का चांगल्या उत्साहामध्ये आहे?
नाही नाही, चांगल्या उत्साहामध्ये आम्ही अ, निघलेलो आहेत. आम्ही सगळं म्हणजे अ, नियोजन केलेलं आहे. बैलगाडी सहित आम्ही सजवलेली आहे. आपण बघू शकता की इथल्या सर्वसामान्य इथला वर्ग सगळे अ, जण दसऱ्याच्या अ, या अ, विजयी अ, दसऱ्यानिमित्त सगळ्यांनी मोठ्या गर्दीने लोक येणार आहेत. कारण की या अ, दसरा मेळाव्यासाठी अ, खूप लोकांची उत्सुकता आहे आणि अ, खूप लोक, शेतकरी वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दसरा मेळाव्यासाठी अ, निघालेला आहे. आणि आता आम्ही काही क्षणातच अ, आम्ही गडावरती पोहोचणार आहोत बैलगाडी घेऊन.
बैलगाडी घेऊन.
हो.
नाही, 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 बोला.
जरांगे पाटील आमचे अं, जान के प्राण आहे. आम्हाला आरक्षण भेटलं तर आम्ही एकदम समाधानचा एकदम आनंदी आणि खुश आहे. त्याबद्दल आम्ही म्हणजे हे उत्सव साजरा करीत आहोत.
अशा प्रकारे दसरा मेळाव्यासाठी म, ह- लाखोंच्या संख्येने मराठा बांधव उत्साहात आहेत.